आज आपण मराठी चित्रपटसृष्टीतील विभक्त झालेल्या जोडप्यांबद्दल बोलणार आहोत. तर मराठी आणि हिंदी सिने इंडस्ट्रीतली सो कूल अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिचं पहिलं लग्न अयशस्वी ठरल्यानंतर तिनं दुसरं लग्न केलं. खूप कमी जणांना याबद्दल माहीत आहे. 2010मध्ये सोनालीनं नचिकेत पंतवैद्यबरोबर आपला दुसऱ्यांदा लग्न केलं. तर अभिनेता शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान यांनी देखील घटस्फोट घेत असल्याचं सांगितल्यानंतर चाहत्यांना मोठा धक्का बसला होता. खरं तर एका मालिकेमुळं दोघे एकमेकांच्या संपर्कात आले होते. मालिकेतील त्यांची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. त्यानंतर त्यांनी खऱ्या आयुष्यातही एकत्र यायचा निर्णय घेतला. पण लग्नाच्या वर्षभरातच त्यांचा घटस्फोट झाला. तर स्वप्नील जोशीनं काही महिन्यांपूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत पहिल्यांदाच घटस्फोटावर भाष्य केलं होतं. मराठी सिनेसृष्टीचा चॉकलेट बॉय अशी त्याची ओळख आहे. पण तो आता फॅमिली मॅन म्हणून जास्त ओळखला जातो. त्याचं त्याच्या आईवडिलांसोबतच नातं, पत्नीसोबतची केमिस्ट्री, मुलांसोबतचं बॉन्डिंग हे सोशल मीडियावर चर्चेत असतं. पण खूप कमी जणांना माहिती आहे की स्वप्नीलचं हे दुसरं लग्न आहे. त्याच्या पहिल्या लग्नानंतर 2 वर्षातच त्यानं घटस्फोट घेतला होता. अभिनेता पियुष रानडेनं अभिनेत्री सुरुची आडारकरसोबत आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. पियुषचं हे तिसरं लग्न आहे. पियुषचं पहिलं लग्न टीव्ही अभिनेत्री शाल्मली टोळेसोबत झालं होतं. मात्र हे नातं फार काळ टिकलं नाही. दोघे कायदेशीररित्या विभक्त झाले. शाल्मलीपासून विभक्त झाल्यानंतर अस्मिता या मालिकेच्या सेटवर मयुरीसोबत पियुषचं सूत जुळलं. दोघांनी लग्नही केलं. पण या नात्याचा शेवटही गोड झाला नाही. त्यांनीही घटस्फोट घेतला. अब्बास सई ताम्हणकरनं तिच्या खाजगी आयुष्याबद्दल कधीच काही लपवलं नाही. रिलेशनशिप्स, ब्रेकअप याबद्दल तिनं स्पष्टपणे उत्तरं दिली आहे. सईच्या पहिल्या लग्नाची बरीच चर्चा झाली होती. अमेय गोस्वामीसोबत तिनं लग्नगाठ बांधली होती. पण काही कारणांमुळे त्यांच्यात मतभेद झाले आणि त्यांनी विभक्त व्हायचा निर्णय घेतला होता.